कुष्मांडा देवी आदिशक्तीचे चौथे रूप म्हणजेच कुष्मांडा देवी. चौथ्या दिवशी आदिशक्तीच्या या रूपाची पूजा केली जाते. या देवीला आदिशक्ती, आदिमाया मानले जाते. कुष्मांडा देवीचा वर्ण सूर्याप्रमाणे तेजस्वी आहे. यामागची पौराणिक कथा काय आहे माहिती आहे का? असं मानलं जातं की देवीनं आपल्या स्मित हास्यामुळे ब्रह्मांडाची निर्मिती केली. ज्यावेळी सृष्टीच्या चारी बाजूला अंधार पसरलेला होता, सृष्टीचे अस्तित्वही नव्हते, त्यावेळी देवीनं ब्रह्मांडाची निर्मिती केली, म्हणून ती सृष्टीची आदिशक्ती आहे. कुष्मांडा देवीचा निवास हा सूर्यमंडलाच्या आतमध्ये असतो. आपण सूर्याकडे क्षणभरही पाहू शकत नाही, पण त्या सूर्यमंडलाच्या आतील भागात ही देवी राहते. त्यावरून या देवीचे तेज आपल्याला समजू शकेल. या देवीची कांती आणि प्रभा ही सूर्याप्रमाणेच प्रकाशमान आहे. तिच्या उपासनेमुळे रोगांचे हरण होते, तसेच भक्तांचे आयुष्य, यश आणि बल वृद्धिंगत होते. ब्रह्मांडाची निर्मिती करणाऱ्या या देवीला कोहळा अत्यंत प्रिय आहे. कोहळ्यात असलेल्या असंख्य बियांमध्ये पुन्हा अनेक कोहळे निर्माण करण्याची क्षमता असते. म्हणजेच बीज निर्मिती पुनरुत्पादनासाठी तिची आराधना केल्याने नवनिर्मिती होण्यास मदत होते. उत्पत्ती, निर्मिती आणि अखंड अस्तित्व अशी या मातेची लीला आहे. कुष्मांडा देवीचे स्वरूप अतिशय तेजस्वी आणि ही माता अष्टभुजाधारी आहे. या अष्टभुजांमध्ये बाण, चक्र, गदा, अमृत कलश, कमळ, कमंडलू धारण केले आहे, तर दुसऱ्या भुजांमध्ये सिद्धी आणि निधियायुक्त माळा आहेत. या देवीचे वाहन सिंह आहे आणि या देवीची उपासना केली असता मन अनाहत चक्रामध्ये स्थिर होते. या देवीला बेलपत्र अर्पण करतात. कुष्मांडा देवीला पिवळी किंवा लाल फुले प्रिय आहेत. या देवीला कोहळा प्रिय आहे. आयुर्वेदानुसार या देवीचे प्रतीक असणारे वनस्पती म्हणजे कोहळा. कोहळ्यापासूनच Petha ही मिठाई केली जाते. कोहळा शरीरातील बळ तसेच वीर्य वाढवतो, रक्ताचे विकार बरे करतो, पोट साफ ठेवतो. जी व्यक्ती मानसिकदृष्ट्या खचलेली आहे त्यांच्यासाठी कोहळा हा अमृतासमान आहे. हा शरीरातील त्रिदोषांना संतुलित करतो.
शरणागत वैरी वधूवर वीर वरा भयदायक रे, त्रिभुवन मस्तक.